चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा गणित विषयाचा आज आपला छत्तीसावा दिवस आहे. आज आपण अठरा संख्येची ओळख करून घेणार आहोत. आपल्या जोपर्यंत शंभर संख्या संपतील तोपर्यंत तुम्ही गणितामध्ये एकदम परफेक्टच झालं पाहिजे अशा हिशोबाने मी व्हिडिओ तयार केलेले आहेत. तुम्हाला सुरुवातीला काहीच समजणार नाही, पण व्हिडिओ पाहत राहायचं आणि हळूहळू तुम्हाला हे सगळ्या गोष्टी खूप सोप्या वाटतील. ठीक आहे, चला पटकन काय करा, बॉक्सची वही, पट्टी, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचे अभ्यास करायला बसायचं आहे. तर मुलांनो, प्रश्न असा आहे की अठरा ही संख्या कशी तयार झाली? अठरा ही संख्या कशी तयार झाली बघू आपण कशी तयार झाली. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. सतरा बाहुल्या आहेत ह्या. ह्या सतरा बाहुल्यामध्ये मी एक बाहुली वाढवली. सतरा बाहुल्यामध्ये मी काय केलेलं आहे, एक बाहुली वाढवलेली आहे. एक बाहुली वाढवली तर किती बाहुल्या झाल्या बघा बरं आता. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. एक बाहुली वाढवली की कोणती संख्या तयार झालेली आहे? अठरा. म्हणजे कोणत्याही संख्येत एक मिसळला असता त्याच्या पुढची नवीन संख्या तयार होत असते. आता पुढची संख्या बघा आपली अठरा ही संख्या आपल्याला विस्तारित रूपामध्ये लिहायची आहे. आता विस्तारित रूपात लिहायचं म्हणजे काय, खूप भारी नाही. आता हे किती मासे आहेत? दहा मासे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती मासे आहेत हे? दहा मासे आहेत. आणि त्याच्यामध्ये किती मासे मिसळलेत रे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. सुट्टे किती आहेत? आठ. दहाचा गट्टा इथं लिहिलाय, सुट्टे मासे इथं लिहिले, झालं. आणि दहा अधिक आठ किती मासे झाले मग सगळे? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. सगळे मिळून मासे किती झाले? अठरा मासे झाले. ह्यालाच काय म्हणायचं? संख्या विस्तारित रूपात लिहा. तर मुलांनो, आता आपल्याला अठरा ही संख्या तयार करायची, दशक एकक रूपामध्ये लिहायची. खूप सोपं आहे. आता हे बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता हे दहा अंड्यांना आपण काय म्हणणार? एक दशक. काय म्हणणार आपण? एक दशक. दहा अंड्यांना काय म्हणणार? एक दशक. अधिक याच्यामध्ये किती अंडे मिसळले आपण बघा आता, एवढे अंडे मिसळले. हम्म किती आहेत हे? आठ अंडे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. किती अंडे आहेत हे? आठ अंडे आहेत. मग सगळे मिळून किती अंडे झाले बघा आता, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. किती अंडे झाले हे? अठरा अंडे झाले. पण हे किती आहेत रे अंडे? हे एकटे एकटे अंडे किती आहेत मोजाभर? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. किती अंडे आहेत हे? आठ. पण ह्या आठ एकटे एकटे अंडे आहेत म्हणून ह्यांना आपण काय म्हणणार? आठ एकक. काय म्हणणार यांना? आठ एकक. मग सगळे मिळून अंडे किती झाले बघा बरं आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सतरा, अठरा. सगळे मिळून अंडे किती झाले आता? हे अठरा अंडे झाले. किती अंडे झाले? अठरा अंडे झाले. म्हणजे अठरा म्हणजे किती? एक दशक आठ एकक. तर मुलांनो आता आपल्याला अठरा रुपयाचं सुट्ट करायचंय. अठरा रुपयाचं सुट्ट म्हणजे किती? हे बघा, हे दहा रुपये, दहा रुपयाची घेतली पेन. हे पाच रुपये, पाच रुपयाचं घेतलं चॉकलेट. दोन रुपये, दोन रुपयाचं काय घेतलं? हम्म पॉपिन्सच्या गोळ्या दोन रुपयाला. आणि हे एक रुपया, एक रुपयाचं काय घेतलं मी? पार्लेजी चॉकलेट घेतलं. आता सगळे मिळून किती रुपये झाले बघा बरं. दहा, दहा आणि पाच किती झाले? पंधरा. पंधरा दोन रुपये मिसळले, पंधरा, सोळा, सतरा. सतरामध्ये एक मिसळला किती रुपये झाले हे? अठरा. किती रुपये हे? अठरा. हे आहे अठरा रुपयाचं सुट्ट. तर मुलांना ह्या प्रश्नामध्ये दोन अवघड शब्द आहेत, अधोरेखित आणि स्थानिक. स्थानिक म्हणजे जागेवरून किंमत आणि अधोरेखित म्हणजे ज्याच्या खाली रेष ओढलेली. आता कशाच्या खाली रेष ओढली? आठच्या खाली रेष ओढली. मग आता ह्याची स्थानिक किंमत सांगायची आपल्याला, जागेची किंमत. आता ह्याची जागेची किंमत किती? हे आठ. हे आठ म्हणजे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे आठ म्हणजे किती? आठ. हे आठची स्थानिक किंमत किती आहे? आठ आहे. ओके. आता अठरा आणि शून्य ह्याच्यामध्ये आपल्याला काय ठरवायचं आहे? लहान मोठं कोण आहे? अठरा म्हणजे किती बघा आता, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि शून्य म्हणजे काहीच नाही. म्हणजे आता या दोघांमध्ये मोठं कोण आहे? ज्याच्याकडे जास्त तो मोठा. मग जास्त कुणाकडे आहे? अठराकडे. म्हणजे अठरा हे मोठं आहे शून्यपेक्षा, शून्य लहान आहे अठरापेक्षा. तर मुलांना आपल्याला एक आणि आठ ह्या दोन अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. आता ह्याच्यापासून लहान संख्या करायचं खूप सोपं आहे. लहान संख्या तयार करायला आधी लहान एक घेतला आणि नंतर मी मोठा आठ घेतला. मग कोणती लहान संख्या तयार झाली? एक दशक आठ अठरा. आता ह्याच्यापासून मोठी संख्या तयार करायची. मग मी पहिल्यांदा काय घेणार? मोठा अंक आठ, नंतर घेणार एक. आठ दशक एक एक्क्याऐंशी. मोठी संख्या तयार करायला काय करावं लागलं आपल्याला? मोठा अंक पहिल्यांदा घ्यायचा, आठ दशक एक एक्क्याऐंशी. आणि लहान संख्या तयार करायला आपल्याला काय करायचं आहे? लहान अंक घ्यायचा आहे. मग कोणती संख्या तयार झाली? एक दशक आठ अठरा. तर मुलांनो हा आहे अठरा अंक. ह्या अठरा अंकाच्या मागची संख्या कोणती? आता अठरा कुठे आहे? हे बघा इथे अठरा. अठराच्या मागं कोण आहे? सतरा. अठराच्या मागची संख्या कोणती आहे? सतरा. आता अठराच्या पुढची संख्या कोणती? अठराच्या पुढची संख्या कोणती आहे? एकोणवीस. अठराच्या पुढची संख्या कोणती आहे? एकोणवीस. तर मुलांनो सतरा आणि एकोणीसच्या मध्ये कोणती संख्या आहे? सतरा आणि एकोणवीसच्या मध्ये, सतरा आणि एकोणीसच्या मध्ये कोणती संख्या आहे? अठरा. सतरा, अठरा, एकोणवीस.
आता इथं काय म्हणलेलं आहे बघा, दिलेल्या संख्येपेक्षा कोणत्याही दोन लहान मोठ्या संख्या लिही. आता अठरा, अठरा पेक्षा लहान संख्या कोणती? हे आहे आपला अठरा. अठरा पेक्षा लहान ह्या सगळ्या संख्या ज्या आहेत मागच्या त्या सगळ्या लहान आहेत. अठराच्या मागच्या ह्या सगळ्या संख्या ज्या दिसायलेत तुम्हाला त्या सगळ्या लहान आहेत. आणि अठराच्या पुढच्या, अठराच्या पुढे हे ज्या खालच्या संख्या दिसायलेत नाही सगळ्या मोठ्या संख्या आहेत. अठराच्या मागच्या संख्या ह्या लहान आहेत. म्हणून कोणती पण संख्या घेणार, कोणतेही दोन म्हणले आपल्याला. मग कोणती घेतली मी? अठराच्या मागची बारा घेतली आणि पंधरा घेतली. ह्या संख्या अठरापेक्षा लहान आहेत. का बर? कारण की त्या अठराच्या माग आहेत. ह्या संख्येमध्ये एक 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 मिसळून अठरा ही संख्या तयार झाली, म्हणून अठरा ही संख्या मोठी आहे. आता अठरा पेक्षा मोठी संख्या, अठरा पेक्षा पुढची मोठी संख्या म्हणजे आता अठरा पासून इथपर्यंत मी कोणती संख्या घेतली तर ती मोठीच आहे. का बरं मोठी आहे? मी घेतलं सत्तावीस आणि एक घेतलं बावीस. सत्तावीस घेतलं आणि बावीस घेतलं. का बरं मोठ्या आहेत ह्या संख्या? कारण की अठरा मध्ये एक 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 मिसळत गेलो तेव्हा ह्या संख्या मोठ्या झाल्या आणि आपोआपच मोठ्या झाल्या. मिसळलं म्हणजे काय, ते वाढत गेल्या आणि ह्या संख्यामध्ये एक एक मिसळल्यामुळं अठरा तयार झालं, म्हणजे ह्या संख्या दोन्ही लहान आहेत. आता इथे बघा काय म्हणलेलं आहे आपल्याला, संख्या पट्टीचा उपयोग करून बेरीज करायची. बेरीज करायचं म्हणजे काय करायचं आहे आपल्याला? वाढवायचं आहे. काय करायचं आहे? वाढवायचं आहे. तर आता काय झालं, आमच्या एका जर्शी गाईनं अठरा लिटर दूध दिलं. किती लिटर दूध दिलं? अठरा लिटर दूध दिलं. आणि म्हशीनं फक्त सहा लिटर दूध दिलं. गाईनं अठरा लिटर दूध दिलं आणि म्हशीनं सहा लिटर दूध दिलं. दूध वाढलं. वाढलं म्हणजे काय केली आता आपण इथं बेरीज केली. दूध काय झालं? वाढलेलं आहे. वाढलेलं म्हणजे बेरीज केली. अठराच्या पुढे सहा घरं मोजायचे. तर अठरा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सहा पर्यंतच मोजायचं ना आपल्याला. हा चला, अठराच्या पुढे सहा घरं मोजली आपण. एक, अठरा मोजायचं नव्हतं ना, चुकलं चुकलं, अठरा मोजायचं नव्हतं, अठरा मोजायचं नाही, अठराच्या पुढे सहा घरं मोजायचे आपल्याला. अठरा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती आलं अठराच्या पुढे सहा घरं मोजल्यानंतर? चोवीस आलं. किती आलं उत्तर आपलं? चोवीस. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. आता मला वाटलं की बाबा पट्टी नसती परीक्षेमध्ये, मग कसं करावं? सहा रेषा मारून करते मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता अठराच्या पुढे मी सहा घर मोजणार. अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. किती उत्तर आलं माझं? चोवीस. आता मला वाटलं असं नाही, बोटावर करून मोजून बघू. मी काय केलं, सहा कांड्या काढल्या आणि अठराच्या पुढे मोजलं. अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. किती उत्तर आलं माझं? चोवीस उत्तर आलं. तिन्ही पद्धतीनं उत्तर माझं किती आलं? तर सगळं गाईचं आणि म्हशीचं मिळून किती दूध झालं आमचं? चोवीस लिटर झालं.
तर आपल्याला काय करायचे आहे? वजाबाकी. संख्यापट्टीचा उपयोग करून वजाबाकी कर. तर आमच्या सगळ्या डेअरीचं दूध किती निघालं? अठरा लिटर दूध निघालं होतं सगळ्या म्हशीचं, जनावरांचं. मग आता अठरा लिटर मधलं आमच्या आईनं काय केलं, सात लिटर दूध डेअरीला वाढलं. सात लिटर दूध डेअरीला वाढलं, वाढलं म्हणजे कमी झालं दूध. अठरातून सात गेले, सात लिटर दूध कमी झालं. कमी झालं म्हणून मी काय केली तर वजाबाकी. आता सात पाचच्या अठराच्या मागं सात घर जायचं आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. अठराच्या मागं मी सात घरं गेल्यावर किती दूध राहिलं? अकरा लिटर. अठरा मधून सात लिटर दूध गेलं, किती लिटर दूध राहिलं? अकरा लिटर राहिलं. आता मला वाटलं की बाबा परीक्षेत संख्यापट्टी नसते, मी कसं गणित करू वजाबाकीचं? तर सोपं आहे, सात पासून अठरा पर्यंत रेषा मारायच्या. सात म्हणायचं फक्त, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. किती झालं बघा बरं आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती लिटर दूध झालं हे? अकरा लिटर दूध झालेले. आता मला वाटलं की बाबा रेषा मारून पण नको, छान नाही दिसत रेषा, मी बोटावर करते. बोटावर करणं तर खूप सोपं आहे. ब्रेक दाबायचं मात्र लक्षात पाहिजे बरं का. सात पासून अठरा पर्यंत गाडी चालवायची. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. किती लिटर दूध राहिलं बघा बरं आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती लिटर दूध राहिलेलं आहे? अकरा लिटर दूध राहिलेलं आहे. तर सगळ्यांना समजलं बोटावर वजाबाकी कशी करायची ते? तर मुलांनो, आपल्याला आज अठरा संख्या ही अंकात अक्षरात लिहायची. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. कधी लक्षात ठेवा, वाचत लिहिलं की आपण हुशार होतो. ओके, चला लिहूयात. एक किती चाललंय असं आपलं? एक दशक आठ अठरा. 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 एक दशक आठ अठरा.
एक दशक आठ अठरा, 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 एक दशक आठ अठरा. झालं का सगळ्यांचं लिहून? ओके मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. चला लिहू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस.
दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस सॉरी एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा.
एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा. ठीक आहे, झालं का तुमचं लिहून? ओके.